जय महाराष्ट्र. नमस्कार मित्रांनो, नांदेड जिल्हावासियांसाठी महत्त्वपूर्ण बातमी. लवकरच नांदेड जिल्ह्यातून पुणे आणि नागपूरसाठी विमानसेवा सुरू होणार असल्याची माहिती मिळत आहे. तर जाणून घेऊया नांदेड ते पुणे दरम्यान प्रवास करण्यासाठी किती वेळ लागेल आणि त्याचं प्रवासी भाडे किती असेल, या संदर्भात संपूर्ण माहिती आता आपण पाहूया. चला तर मग आजच्या व्हिडिओची सुरुवात करूया. केंद्र शासनाच्या उड्डाण योजनेअंतर्गत नांदेडमधून विविध शहरांसाठी विमानसेवा सुरू होणार असल्याचे राज्य सरकार आणि केंद्र सरकारने जाहीर केले होते. त्यानुसार बंद पडलेली नांदेडची विमानसेवा एकतीस मार्चपासून सुरू करण्यात आली होती. त्यात बहुप्रतीक्षित असलेल्या नांदेड पुणे आणि नांदेड नागपूर या विमानसेवेला देखील मुहूर्त ठरला असून येत्या सत्तावीस जूनपासून प्रत्यक्षामध्ये नांदेड ते पुणे आणि नांदेड ते नागपूर अशी विमानसेवा सुरू होणार असल्याची माहिती मिळत आहे. आता नांदेड विमानसेवेने एकूण नऊ शहरांशी कनेक्ट झाले आहे. नांदेड शहर हे आतापर्यंत नऊ शहरांसोबत विमानसेवा सुरू करण्यात आली आहे. नांदेड येथून बेंगलोर, नांदेड येथून हैदराबाद, नांदेड येथून अहमदाबाद, नांदेड येथून दिल्ली, नांदेड येथून अमृतसर, नांदेड येथून लवकरच आता पुणे आणि नागपूर असे एकूण नऊ शहरांसह नांदेडची कनेक्टिव्हिटी वाढण्यास मदत झाली आहे. केंद्र शासनाच्या उड्डाण योजनेअंतर्गत नांदेड येथून पहिल्यांदा विमानसेवा सुरू झाली होती. या पहिल्या टप्प्यामध्ये नांदेड ते बेंगलोर, नांदेड ते दिल्ली, नांदेड जालंधर, नांदेड हैदराबाद अशा शहरांसाठी एकतीस मार्चपासून विमानसेवा सुरू करण्यात आली होती. त्यानंतर आता पुणे मुंबई विमानसेवा सुरू करण्याची नांदेडकरांची मागणी होती. त्यानुसार आता लवकरच नांदेड पुणे, नांदेड नागपूर, नांदेड अहमदाबाद आणि नांदेड तिरुपती अशी विमानसेवा लवकरच सुरू होणार असल्याचे त्यांनी जाहीर केले आहे. त्यानुसार येत्या सत्तावीस जूनपासून नांदेड पुणे आणि नांदेड नागपूर या विमानसेवेसाठी Star Air कंपनीने आपली विमानसेवा सुरू करण्याचे जाहीर केले आहे. नांदेड ते पुणे या प्रवासासाठी एकूण एक तासाचा कालावधी लागणार असून नांदेड ते पुणे दरम्यान तीन हजार पाचशे रुपये प्रति व्यक्ती असे प्रवासी भाडे असणार आहे आणि नांदेड ते पुणे केवळ एक तासामध्ये हे विमान प्रवास पूर्ण करणार आहे. नांदेड येथून सकाळी दहा वाजून तीस मिनिटांनी नांदेड येथून Star Air कंपनीचे हे विमान उड्डाण घेणार असून पुणे येथे अकरा वाजून तीस मिनिटाला हे विमान पोहोचणार आहे. त्यानंतर पुणे येथून अकरा वाजून पंचावन्न मिनिटांना हे विमान पुणे येथून निघणार असून नांदेड येथे बारा वाजून पन्नास मिनिटाला पोहोचणार आहे. याचे प्रवास भाडे देखील तीन हजार पाचशे रुपयेच असणार आहे. जर नांदेड पुणे विमानसेवेला चांगल्या प्रमाणावर प्रतिसाद भेटला तर लवकरच नांदेड ते मुंबई अशी देखील विमानसेवा सुरू करणार असल्याची माहिती Star Air कंपनीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली आहे. नांदेड जिल्ह्यासाठी ही महत्त्वाची गोष्ट असून नांदेड जिल्ह्यातील आजूबाजूच्या गावांतील भरपूर लोक शैक्षणिक दृष्टिकोनातून किंवा औद्योगिक दृष्टिकोनातून बऱ्याच प्रमाणात नांदेड येथून पुण्याला येणाऱ्याचा मोठा प्रवासी वर्ग आहे. विमानसेवेमुळं नक्कीच याचा फायदा नांदेड आणि पुणेवासियांसाठी होणार आहे. तसेच या विमानाचे प्रति प्रवासी भाडे जर अजून कमी असेल तर अजून मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळण्याची शक्यता व्यक्त करण्यात येत आहे. याविषयी तुमचे काय मत आहे आम्हाला कमेंट करून अवश्य कळवा. जर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या माहिती प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.